प्रभाग क्रमांक चार मधून बापू उगले अपक्ष म्हणून इच्छुक उमेदवारी करणार. महाराष्ट्रात होऊ घातलेल्या स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकीचे धावपळ सुरू झाले असून जो तो आपल्या परीने इच्छुक उमेदवारी म्हणून निवडणुकीची तयारी व नागरिकांच्या गाठीभेटी घेण्यास सुरुवात झाली आहे. त्याच अनुषंगाने चांदवड नगर परिषदेच्या प्रभाग क्रमांक चार येथून बापू भिका उगले, राहणार गाडगेबाबा चौक, चांदवड येथून बापू भिका उगले हे आपले अपक्ष म्हणून नगर परिषदेच्या निवडणुकीच्या नगरसेवक या पदासाठी उमेदवारीच्या रिंगणात उतरल्याच्या संदर्भात.
महाराष्ट्रामध्ये होऊ घातलेल्या स्थानिक स्वराज्य संस्थेच्या जिल्हा परिषद असो, पंचायत समिती असो किंवा नगर परिषद असो, यांचे सध्या आता सर्वत्र निवडणुकीचे वारे वाहू लागले आहे. त्या अनुषंगाने निवडणुकीच्या संदर्भामध्ये इच्छुक म्हणून उमेदवार जो आहे तो जो आपापल्या कामाला तयारीला लागलेला आहे. त्या अनुषंगाने मी चांदवड शहरातील प्रभाग क्रमांक चार येथे संत गाडगे महाराज चौक या ठिकाणी आलेलो आहोत. त्या ठिकाणी आपल्यासोबत एक बापू भिका उगले म्हणून एक प्रभाग क्रमांक चार मध्ये उभा आहे. त्या ठिकाणी त्यांची संपर्क साधणार आहे. त्यांची काय संकल्पना आहे या कामासंदर्भामध्ये, यांची उभं राहण्याची काय संकल्पना आहे हे मी त्यांना शिकून आपण जाणून घेणार आहोत. दादा, काय सांगाल तुम्ही प्रभाग क्रमांक चार मध्ये उभा आहे?
नमस्कार, मी बापू भिका उगले, चांदवड, गाडगेबाबा चौक, प्रभाग क्रमांक चारमधून इच्छुक उमेदवारी करत आहे. तरी सर्व चांदवडवासियांना दीपावलीच्या खूप खूप शुभे शुभेच्छा हो. चांदवड प्रभाग क्रमांक चारमधील रहिवासी रहिवासियांना खूप खूप शुभेच्छा.
मला तुम्ही हे सांगा, आतापर्यंत तुम्ही कुठल्या पक्षात काम केलं का, कुठल्या पक्षाकडून तुम्ही उमेदवारी मागताय?
मी आत्तापर्यंत पक्षात काम केलं, पक्ष सोडून दिला, कुठल्याही पक्षात नाही. मी आता पक्षाने उमेदवारी दिली तर मी स्वीकाराल, नाही दिली तर मी अपक्ष उमेदवारी करल. आणि पक्ष
काय कारण याचं पाठी अपक्ष म्हणायचं काय कारण, का राहण्याचं काय कारण? कारण तुम्ही तुम्हाला जनतेकडून कसं
हे जनतेने मला सांगितलं, प्रभागमधले प्रभाग क्रमांक चारमधले जनता माझ्याकडे येते, तुम्ही उभे राहा बापू भाऊ, घरी येत्या, ट्रान्सपोर्ट येत्या, तुम्ही उभे राहा, तुम्हीच उभे राहा. आणि प्रभागमध्ये भरपूर अडचणी, रस्त्याच्या अडचणी, अनेक शौचालयाच्या अडचणी आहे, घरकुलाच्या अडचणी आहे, नागरिकांच्या पाण्याच्या अडचणी, अजून भरपूर अडचणी पाण्याच्या आणि अजून दवाखान्याच्या अडचणी आहे.
ना नागरिकांचं काय कौल आहे तुमच्याकडून?
नागरिक म्हणतात तुम्ही यावेळेस उभे राहा, तुम्ही यावेळेस नक्की उभे राहा, आम्ही तुमच्या पाठीशी आहे. हां, फक्त एक वेळेस मला संधी द्या, मी संधीचा नक्कीच तुमचा फायदा करेन.
त्याचप्रमाणे या ठिकाणी हे होते बापू महाद मा बापू भिका उगले यांनी या ठिकाणी या प्रभाग क्रमांक चारमध्ये जे काही अडचणी असेल त्या अडचणीच्या संदर्भामध्ये त्यांनी सांगितलं की मला एक वेळेस या ठिकाणी निवडून देण्याची संधी द्यावी, येथील असलेले जे काही कामं असेल ते मी पूर्णपणे करेल असे त्यांनी एक ग्वाही दिलेली आहे. Dj Maharashtra न्यूजसाठी.
आपल्या जिल्ह्यातील व तालुक्यातील तत्काळ बातम्या बघण्यासाठी Dj Maharashtra न्यूजला सबस्क्राईब व लाईक करा. संपर्क अठ्ठ्याण्णव बावीस एकोणपन्नास नव्याण्णव चाळीस, एकोणनव्वद त्र्याऐंशी पंधरा शून्य चार साठ.